हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळची ही तयारी कशाची चाललेली आहे तुम्हाला कळलंच असेल. तर आज आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. तर सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि अन्वीची त्याच कार्यक्रमासाठी तयारी चाललेली आहे. आणि सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth. तर आता आंघोळ वगैरे झाली, माझा स्वयंपाकसुद्धा आवरून घेतला आणि आज अन्वीला जिजामाता बनून जायचं होतं स्कूलमध्ये, त्यासाठी ही तयारी चालू होती. तर माझा स्वयंपाक वगैरे झाला की तिला लगेच मी उठवले. 9 वाजता जायचं होतं तिच्या स्कूलमध्ये, कार्यक्रम वगैरे होता छान असा. तर त्यासाठी आता हिला साडी ही तर नेसवत होती, नऊवारी साडी. माझी ही सहावारी साडीचीच नऊवारी साडी तिला मी नेसवत होती. अशी ही साडी कशी चोपून बसते म्हणून म्हटलं हीच बरी वाटेल. आणि लहान मुलींना नेसवायचं म्हटलं ना खूप अवघड आहे. सकाळ सकाळ मला हीच काम लागलेलं आणि तिची काल तब्येत बरी नव्हती. तिला मी रात्री म्हटलं अन्वी नको जायला, तर ती काय ऐकायला तयार नाही. म्हणते मला तू कधीसुद्धा साडी घालून पाठवत नाही स्कूलला, हे ते बरंच बोलायला लागली. तर म्हटलं जा बाई, तिला कसं मुलींना साडी वगैरे घालायची आणि आमच्या अन्वीला खूप आवड आहे साडी घालायची आणि असं तिला आवडतं वेगवेगळं काय ना काय करायला बघायला. त्यासाठी मग म्हटलं जाऊ द्या एक दिवस, किती 1 तासाचा कार्यक्रम होता, तर तिची इच्छा होती. तर इथं मग अशा पद्धतीने मी नऊवारी साडी नेसवलेली आहे. व्यवस्थित असा करण्याचा प्रयत्न केला, कारण लहान मुली कसं इकडं तिकडं पळत असतात आणि पिना टोचायची भीती वाटते, त्यामुळे व्यवस्थित अशी लावत होती. आणि हा ब्लाऊज तिचाच आहे, तिला वरच्या दिदीने शिवून दिलेला आहे तिच्यासाठी, खूप दिवस झाला. आणि ती साडी घालायची म्हटलं की तोच ब्लाऊज घालते. तर आता झालेले आहे साडी नेसून आणि आता तिला असा छान असा मेकअप करते. तर आता 8:45 होत आलं, तर फक्त 15 मिनटं राहिलेली. आणि तिला म्हटलं आणि आता तोपर्यंत मी मेकअप करते तोपर्यंत तू खाऊन घे, कारण खाल्ल्याशिवाय तर काय एनर्जी येणार नाही. आणि पोटात काही नसलं की खरंच वेगळंच म्हणजे उदास, म्हणजे तिला एवढे काही तिथं गेल्यानंतर हे वाटणार नाही. त्यासाठी म्हटलं मी मेकअप करते तू खाऊन घे. तर ॲपल चिरायलासुद्धा टाईम नव्हता आणि तीसुद्धा म्हटली मम्मी मी तसंच खाते दे. तर तिचा आता मेकअप केला, पाठीमागं असं थोडीशी केस घेऊन असा बो बांधलेला आहे, जेणेकरून पदर वगैरे व्यवस्थित असा बसेल डोक्यावरती. आणि साडीसुद्धा छान वाटली बरं का. आधी ती म्हटली मम्मी ही नाही मला साडी आवडत, दुसरी नेसव. पण कसं होतं का नऊवारी नेसवायची म्हटलं ना, अशी मऊ साडी आणि काठसुद्धा अशीच पाहिजे जेणेकरून व्यवस्थित असं दिसतं. तर आता इथं थोडासा तिचा मेकअप करत होते, जे की तिला खूप आवडतं मेकअप करायला, साडी नेसायला, वेगवेगळे ड्रेस घालायला, असं खूप खूप आवडतं. आणि तिची आवड खूप भारी आहे, म्हणजे आवड पाहिजे मुलींना, कारण कसं होतं आजकालच्या मुलींना साडी परत हेवी ड्रेस असे नको वाटत, फक्त जीन्स टॉप किंवा टी शर्ट, ट्रॅक पॅन्ट अशा दिवसभर घालायला. पण आपल्या अन्वीचं तसं नाही, तिला आहे ना हेवी ड्रेस किंवा साडी असं खूप आवडतं आणि व्यवस्थित असं ते पाहिजे, अगदी व्यवस्थित म्हणजे इकडं तिकडं थोडंसुद्धा झालं नाही पाहिजे असं असते. एवढ्याशा लहान मुलींना एवढं कळतं. मला तर खूप कधी कधी वैताग येतो, कारण काय होतं माहिती आहे का, आपण करायला जातो पण ते कधी कधी तिला आवडत पण नाही. तर हिचं तेच चालेल की मम्मी असं कर, मम्मी तसं कर. तर मी म्हटलं जसं तू म्हणाल तसंच मी करेन. तर असं छान असा पदर डोक्यावर घेतलेला आहे आणि लुकसुद्धा छान आला आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. आणि बांगड्यासुद्धा हिरव्या होत्या, तर अशा पद्धतीने बांगड्यासुद्धा मॅच झाले साडीला. आणि चंद्रकोर नव्हते माझ्याकडे, कारण मी चंद्रकोर लावत नाही. तुम्ही बघितलं असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये मी गोल टिकलीच असते किंवा कुंकू असतं. तर मी काय केलं इथं मग सिंदूर होतं, सिंदूरचंच हळूनी एक माचीसची काडी घेतली आणि असं चंद्रकोर काढलेली आहे. आणि चंद्रकोर लावल्यानंतरच पूर्ण तिचा लूक छान असा दिसायला लागला. तर अशा पद्धतीने आजचा तिचा लूक. तर लिपस्टिक लावायची राहिले, तिला म्हटलं आधी खाऊन घे नंतर लावते. तर बघू शकताय आता लिपस्टिक वगैरे लावलेली आहे आणि छान अशी रेडी झाले. तर आता तिला खूप कंटाळा आल्यासारखं झालं. तर मम्मी म्हणते नको फोटो काढू, हे नको करू, ते नको करू, कारण तिला फोटो काढायला अजिबात आवडत नाही. तर आलेलो आहे आम्ही आता तिच्या स्कूलमध्ये आणि तीसुद्धा जायला तयार नाही मला सोडून. तर मग तिथंच माझ्यापाशी बसलेली आणि इथं आता कार्यक्रमाला सुद्धा सुरुवात झाली आणि छान असं डेकोरेशनसुद्धा केलेलं आहे टीचर लोकांनी आणि मस्त असं वाटलं सकाळच्या वातावरणात हे शिवाजी महाराजांची जयंती आणि खूप छान वाटलं. छान छान मुली ड्रेस साड्या घालून आलत्या आणि इथं आता कार्यक्रमाला सुरुवात झाली.
साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात त्याच्यानं एक सरदार उठला, बोलला, हम लेंगे शिवाजी को. आणि त्यांनी विरा उचलला. नाव तेच अफजल खान. हे नाव तेच अफजल खान, जीत जागत जमू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिटून. जे हलबा सुभानअल्लाह. कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या.
तर अशा पद्धतीने 2-4 डान्स होते आणि त्या एका लहान मुलीने किती छान पोवाडा म्हटलं. अगदी छोटी होती, मला वाटलं अन्वीपेक्षासुद्धा छोटी असेल आणि एवढा मोठा पोवाडा होता आणि ती एवढं छान पाठ करून आलते आणि आवाजसुद्धा खूप छान होता आणि तीसुद्धा खूप क्यूट दिसत होती. तरी मी थोडंच तुम्हाला क्लिप दाखवलेली आहे. तर इथे लहान मुलं छान छान अशी डान्स करत होती. अन्वीसुद्धा असती डान्समध्ये, पण काय झालं जेव्हा त्यांची प्रॅक्टिस चालू होती तेव्हा अन्वी आजारी होती, त्यामुळे ती गेली नव्हती त्यासाठी. तर असू द्या, ह्या लहान मुलांनी पण छान छान डान्स केला आणि इथं एक मोठ्या मुलांचं नाटक. तर चला आता आम्ही चाललोय घरी पायी पायी आणि आमच्या मॅडम खूप दमलेत आणि आमच्यावर रागवलेत. तर आता चाललेलं जाताना की मम्मी मला असं नव्हतं पाहिजे, तसं नव्हतं पाहिजे आणि बघा कशी चिरली. आणि आता डायरेक्ट मी 5 वाजता व्हिडिओ शूट करायला घेतला. नंतर आलो, घरचंसुद्धा आवरलं, कारण जाताना कपडे वगैरे धुतलेली पण भांडी राहिलेली, कारण 9 वाजता जायचं होतं आणि अन्वीचं आवरायलाच नाही म्हटलं तर 1 तास गेला. नंतर मग Pooja वगैरे केली आल्यानंतर आणि भांडी वगैरे घासली, त्यामुळे नंतर काय व्हिडिओ कंटिन्यू नाही केला. तर आता अन्वीला इथं प्यायची होती Cold coffee आणि जसं फ्रीज घेतले तसं ती माझ्या पाठीमागं लागलेली की मम्मी कधी बनवणार तू, कधी बनवणार. आणि आता मागच्या 2 दिवसात ती आजारीसुद्धा होती, त्यामुळे ती काय मी बनवली नाही. तर म्हटलं चल आज बनवूया, कारण लहान मुलांना कसं थंड आणि आता उन्हाळासुद्धा खूप वाढला आहे. दुपारीच ते म्हणत होते पण मला खूप दुपारी दमल्यावानी झालं, सगळं आवरायचं हे ते, त्यामुळे आता चल म्हटलं बनवूया. तर आता ती खूप खुश होती आणि मॅडमनी सर्व मेकअप वगैरे काढून टाकला घरी आलं की, आणि निवांत असे मग थोड्या वेळ TV पाहिला आणि नंतर झोपी गेली, कारण दमलेली तीसुद्धा. लहान मुलांना कसं साडी वगैरे घातलं थोडंफार ओझं असतंच, त्यामुळे ती दमलेली. तर आता इथं मला जशी पहिल्यांदा आणि हां पहिल्यांदाच मी Cold coffee बनवत होते, वाटलं आता कसं होते की नाही, तर एवढी काही चांगली पण नव्हती झाली, तरीसुद्धा अन्वीला आवडली आणि ती म्हटली मम्मी छान झाली, कारण पहिल्यांदाच मी बनवलेली. तसं बीटर वगैरे असल्यानंतर छान येतं, पण बघूया हळूहळू अशीच मी बनवायला शिकेन. तर झालेले आहे बनवून आणि हे 2 काचेचे ग्लास काढलेत, तर म्हटलं काचेच्या ग्लासमध्ये अन्वीला पिण्यासाठी छान वाटेल. तर आता ह्या व्हिडिओ खाली तुम्हाला जर काही तुमच्या मनात काही प्रश्न असतील माझ्याबद्दल ते विचारू शकता, कारण आता लवकरच आपले 5K complete होतील, म्हणजे 5000 सबस्क्रायबर लवकरच पूर्ण होतील. त्यानंतर मी एक असा ब्लॉग घेऊन येणार आहे व्हिडिओ की तुमचे प्रश्न असतील आणि त्यात माझे उत्तर असतील तर तोच असणार आहे. तर जरी काही तुमच्या मनात किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही ह्या ब्लॉगखाली नक्की विचारा, नक्की मी नोट करून घेईल आणि त्या दिवशी तुम्हाला मी त्याचं उत्तर देईल. तर चला झालेले आहे Cold coffee, तुम्हीसुद्धा या प्यायला, बघतो आता कशी लागते. अन्वीला तर आवडली पण मला काही एवढी आवडली नाही, बघूया नंतर ह्याच्यापेक्षा चांगला करण्याचा प्रयत्न करीन बनवायचा. तर अशा पद्धतीने चॉकलेट सिरम वगैरे आणलेलं, थोडी कॅडबरीसुद्धा आणलेली. काय हे काय घरात नसतं आणि जास्त करून अशा गोष्टीच्या नादीच लागत नाही मी तर, कारण मला येत नाही आणि इतक्या दिवस तर फ्रीज नव्हते त्यामुळे ह्याचा काही प्रश्नच येत नाही. पण आता लहान मुलं असतात की लगेच बघितलं की मम्मी हे बनव ते बनव, तर आता आणून ठेवीन. आणि मला आता एकदा केकसुद्धा बनवायचा आहे, बरेच दिवस झाला आमच्या अन्वीचंसुद्धा चालले आणि मलासुद्धा केक बनवायला शिकायचं आहे. त्यासाठी म्हटलं एकदा सामान आणावं आणि व्यवस्थित असा बनवून बघावं, नाही जमला तर अजून एकदा परत प्रॅक्टिस करावी, कारण लगेचच्या लगेच कोणालाच येत नाही प्रॅक्टिस केल्याशिवाय. आणि बऱ्याच ताई मला विचारतात, ताई तू कोणत्या ॲपमधून एडिटिंग करते. बऱ्याच वेळा मी सांगितलं, पण काय होते, नवीन ताई आपल्या चॅनलला कनेक्ट होतात आणि मग त्या विचारत, तर मी इन शॉर्टमध्येच हे करते. अजून काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की मला ह्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, जेणेकरून मी तुम्हाला त्या प्रश्न उत्तराच्या ब्लॉगमध्ये सर्व प्रश्नाची उत्तरे देईल. तर चला दिवाबत्ती वगैरे केली आणि जेव्हा मी माझं स्किन केअर रुटीन तुमच्याबरोबर शेअर केलं तर तेव्हा बऱ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई Face Rezarने परत जास्त केस येतात का काय ते सांगा. तर हे बघा, ते अगोदर मी तुम्हाला जेव्हा व्हिडिओमध्ये यूज करून दाखवलेलं ते Face Rezar नाही म्हटलं तर मला 1.5 वर्ष घेऊन झालं. जास्त काही मी महिन्यातच एकदा रेझर करत असते चेहऱ्यावरती आणि नंतर मग ते रेझर नाही म्हटलं तर ह्याच्यामध्ये 3 येतात आणि ते आता त्याची धार वगैरे कमी झाली ती म्हणून हे नवीन मागवलेलं आहे ॲमेझॉनवरून आणि ह्याची लिंकसुद्धा मी त्याच व्हिडिओखाली दिलती. तर आता हे सुद्धा पार्सल आलं तर तेच ताईंना सांगावं म्हटलं, अजिबात केस येत नाही, जसे आपली ग्रोथ असेल पहिली तशीच येते. तर 3 येतात, बरेच दिवस जाते, नाही म्हटलं तर वर्ष 1.5 वर्ष जाते. तुम्ही जास्त वेळ करत असाल महिन्यातनं एकदा दोनदा तर कमी दिवस जाईल, पण मी महिन्यातनं एकदा करते त्यामुळे वर्षभर काही टेन्शन नसतं मला हे घ्यायचं. तर एका पॅकेटमध्ये नाही म्हटलं तर 3 येतात आणि ह्याच्यामध्ये 300 रुपये किंमत आहे. जर आपल्याला मेडिकलमधून घ्यायचं तर 300 रुपये किंमत आहे आणि ऑनलाईन घ्यायचं ॲमेझॉनवरून मी मागवलेलं आहे तर फक्त मला 180 रुपयाला हे 3 रेझर भेटलेले आहेत. 3 येतात आणि बरेच दिवस जातात. जरी तुम्ही आठवड्यातून एकदा केलं तरी तुम्हाला नाही म्हटलं तर 5-6 महिने तरी टेन्शन नाही हे मागवायचं. आणि 180 रुपये म्हणजे काय, थ्रेडिंग वगैरे करताना अपर लिप्स वगैरे खूप त्रास होतो, त्यासाठी हे त्याच्यापेक्षा ही खूप भारी आहे, बेस्ट आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.